काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole आज राहुल गांधींची भेट घेणार आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा छत्तीसगडमधल्या बलरामपूरमध्ये आहे. तिथे जाऊन पटोले राहुल गांधींची भेट घेतील. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यासह राज्यातल्या घडामोडींवर या भेटीत चर्चा होणार आहे. तर पटोले उद्या दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचीही भेट घेणार आहेत. धर्मांध आणि हुकुमशाही प्रवृत्तीच्या भाजपविरोधात पूर्ण ताकदीनिशी लढू आणि त्यांना पराभूत करू असं Nana Patole म्हणाले. त्यांनी ट्विट केलेलं होतं याबाबत. त्या ट्विटमध्ये ते काय म्हणतात बघूयात. काँग्रेस पक्षाने अनेक नेत्यांना खूप काही दिलं. लोकशाही वाचवण्याची लढाई सुरू असताना अनेक जण विचारधारा सोडतायत. कोण कशासाठी कुठे जातंय हे जनता उघड्या डोळ्यांनी पाहतीये. धर्मांध हुकुमशाही वृत्तीच्या भाजप विरोधात पूर्ण ताकदीने लढू असं Nana Patole म्हणाले.